फॅशन स्ट्रीट परिसरात जिथून मोर्चाची खरं तर सुरुवात होणार आहे. जुई जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. जुई, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदीच सौरभ, काही क्षणामध्येच या मोर्चाला सुरुवात होणार आहे. जिथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे ते फॅशन स्ट्रीट परिसरामध्ये मी सध्या आहे आणि आपण इथे पाहतोय की ठिकठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते आता जमायला सुरुवात झाली आहे. अवघ्या काहीच वेळामध्ये उद्धव ठाकरे हे देखील मातोश्रीहून निघतील आणि या मेट्रो सिनेमाच्या इथे येतील आणि मोर्चाला जी आहे ती सुरुवात करतील. आपल्या इथे आपण जर पाहिलं तर मग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ओबीसी सेलचे प्रमुख इथे राज राजापूरकर आहेत.
असं बोलू नको कोण कार्यकर्त्यांशी.
काय सांगाल, एक अभूतपूर्व मोर्चाची तयारी जी आहे ती केली जात आहे, या मोर्चामुळे न्याय मिळेल? खरं तर वोट चोरीचा जो मुद्दा उपस्थित केला होता तो वर्णी लागेल?
नाही नाही, असं आहे की देशाला स्वतंत्राची लढाई लढावी लागली होती, त्यामुळे लोकांची लढाई ही लढावी लागते, जनतेची लढाई ही लढावी लागते करून. आणि ही लढाई जनतेची आहे, ही सत्यासाठी आहे, सत्तेसाठी नाही आहे. म्हणजे उद्या काही तिकडे देशाच्या निवडणूक आहेत, महाराष्ट्राच्या निवडणूक असं काहीच नाही आहे. ही लढाई सत्यासाठी आहे. म्हणजे ज्या वेळेला लोकांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, लोकांची बाजू मांडायला कोणी नसतं, त्यावेळेला ही लढाई लढावी लागते आणि ती लढाई आम्ही लढतो, याचा आम्हाला अभिमान देखील आहे. परवानगी नाही आहे वगैरे वगैरे, गुन्हे दाखल होतील, या सगळ्या गोष्टी आता प- झाल्या. स्वतंत्रासाठी लढलो, ब्रिटिशांनी परवानगी दिली नव्हती ना आम्हाला, आम्ही लढलो ना लोकांसाठी, मग आता देखील लोकांसाठी आम्ही लढणार आहोत करून. फक्त विषय एवढाच आहे की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पण मी वोट चोरी करून येईन हे सांगितलं नव्हतं ना. आता लक्षात आलं की मी पुन्हा येईन पण मी वोट चोरी करून येईन. तर हे जे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, राज्यात सत्तेमध्ये बसले आहेत ना, हे वोट चोरी करून आले लोक आहेत करून, त्यामुळे वोट चोर लोक आहेत.
आगामी पालिका निवडणुकीमध्ये हा मुद्दा जो वोट चोरीचा आहे त्याला आळा बसेल?
नाही, सगळ्यात अगोदर आमची लढाई ही इलेक्शन कमिशन सोबत आहे, आमची लढाई भाजपासोबत नाही आहे. आम्ही इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवला, इलेक्शन कमिशनकडे मागणी केलेली आहे. पण मला एक कळत नाही की इलेक्शन कमिशनकडे आवाज उठवला आणि भारतीय जनता पक्षाला काय वावडं उठतं, त्याच्या बुडाखाली काय आग लागते? आज भारतीय जनता पक्षाचे मंगलप्रभात लोढा असतील, ते साटम असतील, गिरगाव चौपाटीवरती मोर्चाला बसलेत, आंदोलन करायला बसलेत, कशाला? आम्ही इलेक्शन कमिशनकडे मागणी करतोय ना. या देशामध्ये या स्वायत्त संस्था आहेत, इलेक्शन कमिशन, सुप्रीम कोर्ट वगैरे वगैरे करून, आम आमचा त्यांच्याकडे असतो. मग आम्हाला तो अधिकार जनतेने दिलेला आहे, त्यामुळे त्या जनतेसाठी आम्हाला लढावं लागतं, रस्त्यावर यावं लागतं आणि आम्ही लढणार. बीएमसी वगैरे हा मुद्दा नाही आमचा, लोकांसाठी लढणं हे आमचं काम आहे.
अगदीच आपण पाहतोय सौरभ की आपण प्रतिक्रिया ऐकल्या कार्यकर्त्यांच्या की ही जी लढाई आहे ती सत्यासाठी आहे आणि आपण इथे पाहतो की पोलिसांचं बॅरिकेटिंग देखील इथे कडेकोट करण्यात आलं आहे. म्हणजे कुठलाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची पूर्णपणे खबरदारी देखील इथे पोलिसांमार्फत घेतली जात आहे. काही कार्यकर्ते आहेत, आपण अजून त्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधूया. दादा, काय सांगाल, कुठून आला आहात, या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होत आहात, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया आहे?
आम्ही मीरा रोडतून आलेलो आहोत आणि नक्कीच हा मोर्चा जो आहे satyacha morcha आहे, कारण की कित्येक वर्षापासून हा दोन हजार चौदापासून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं परवाच्या सभेमध्येच की दोन हजार चौदापासूनचा हा घोळ सुरू झालेला आहे. पुन्हा ई व्ही एम मशीनमध्ये असू दे किंवा वोटिंग मत चोरण्याचा हा घोळ सुरू झालेला आहे आणि त्याच्या विरोधामधला हा जो मोर्चा आहे त्यासाठी आम्ही मीराबाद शहर आमचे शहर अध्यक्ष संदीप राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली इथे आलेलो आहोत आणि खरोखरच हा भव्य दिवस मोर्चा होणार आहे.